तर मित्रांनो, विषय असा झालता, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि आपल्या धरणाला पण थोडंच पाणी बाकी बरं का, वर म्हणजे चादरीवरून पडायला. तर मी आणि आपला रवी भाई चाललो बरं का बघायला. चला पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
तुम्ही बघू शकताय सकाळपासून पाणी चालू असल्यामुळे पूर्ण जिकडं नाही तिकडं सगळं वल्लच दिसतंय. आणि आपले काही मित्र बी धरणात ते पाणी बघायला गेलते का काय मोरून येते ते. आपण पण सकाळपासून घरात बसल्या बसल्या इतकं बोर झालतो ना, आणि आपल्या जोडीदार रिकाम कामाला येते भाऊ, आता ते चालले होते, त्यांचा गॉगल हिसकून घेतला.
रवी भाईला गॉगल घेतला भाऊ, कारण की आपल्याला तिकडे एक दोन फोटो बिटो काढायला नाही का.
बरं आहे आपल्याला तिकडे फोटो बिटो काढायला काम आहे नाही का. नुसतं धरण पाहायचं म्हणल्यावरच आपल्याला 1 किलोमीटर लांब जावं लागतं भाऊ. या हायवेला बनवून बरेच दिवस झाले बरं का. पहिले तर तोच रस्ता होता आपल्याला यायला जायला, आता ह्यो झाला म्हणून बरं आहे, नाही तर रात्रीच इतकं भे वाटायचं ना. चला मग आता इथून आपल्याला खाली जावं लागेल. एकदाच इतका खतरनाक पूर आलता ना, हे पूल आणि बिल अख्खं एकाच पूरमध्ये खंगून जायले बरं का. चला आता ते वरती रस्ता झाला, त्या पुलाची काय गरज नाही आपल्याला. आणि तुम्हाला माहिती की एक टाइम असा होता रात्रीचं एकट्याला यायचं म्हणल्यावर आणि इतकं भे वाटायचं नाही नर्सरीमध्ये, कारण की सगळीकडे नुसतं झाडच झाडं होते. आता तरी बारीकले झाडं आहे, पहिले इकडं तर अख्खे झाडच होते आणि इकडं पण पूर्ण झाडं होते. चलो ठीक आहे, समय के साथ सब बदल जाता है नाही का.
चला गाडी आणली असती तर परडलं असतं, इतकं चिखल आहे ना भाऊ खाली, तरी पण पाहायचं म्हणल्यावर आता जावं लागेल ना. चला. अरे
नमस्कार.
नमस्कार. अरे यार किती पाणी आले?
भरपूर पाणी येईल.
लय आले का?
हा.
चला मग आम्ही पाहतो जाऊन आता. हे तर काय मोबाईल मध्येच बिझी राहतो,
तुला फेकून.
फेकू नको, एक तर आधीच तंगी चालू आहे. तर फायनली आपण भीतीपायी आलो बरं का, पण पाणी काय दिसेना आपल्याला. आणि हिला आमच्याकडे चादरच म्हणते, हिच्यातून पाणी कुदलं म्हणजे लय भारी होईल.
तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट मध्ये.
आमची तर तीच इच्छा आहे. आणि तुमच्याकडे हिला काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आपलं पुरं जंगल आहे,
त्या जंगलामध्ये फक्त बिबट्यांची कमी आहे. मित्रांनो आम्ही पहिले इथून गाडीवर यायचो बरं का, पण आता येणं जाणं कम झाल्यामुळं मोकार गवळ उगलेलं आहे इथं. आता असं जरी चढायचं म्हणल्यावर पडायचं बी वाटतं लय. चला चढू दम्मा दम्माना. एकदा चपलाला डिजिटल आहे आपल्या. तर बघू शकताय तुम्ही आपल्या धरणामध्ये किती पाणी आलेलं आहे. कमीत कमी 90% तर पाणी आलेलंच आहे भाऊ. आता काय थोडं पाणी यायचं बाकी आहे. कुठं जाणं म्हणजे चुकीचंच आहे भाऊ. हे आपले मित्र असे आता चढायला जागा आहे तरी कुठून चढत राहते, तरी जाऊ द्या काय होत नाही त्याला. तर बघू शकताय पूर्ण किती पाणी आलेलं आहे. आम्ही याच गोष्टीचं वाट बघतोय का कधी या चादरीवरून पाणी पडतंय, कारण की लई दिवस झाले आपण बघितलं बी नाही. बघू शकताय थोडं पाणी बाकी आहे, तरी कमीत कमी गुडघे इतकं पाणी आलं म्हणजे आपलं काम ओके होईल नाही का. फक्त तास नाही तर 2 तास पाऊस आला पाहिजे, पाणी कुदलंच म्हणायचं मग इथून.
समुद्रच दिसायला लागलं भाऊ डायरेक्ट. चला मग काय, घरी घरी जाऊन मोबाईल चार्जिंग घेऊ. परत उद्या पाणी बिणी आलं तर मोबाईलमध्ये चार्जिंग पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आपलं धरण? आपल्या धरणाचं नाव ढेकू धरण आहे. तर चला आता जाऊ घरी, चहा पाणी पिऊ मस्तपैकी.
आणि मित्रांनो, ज्यावेळेस हा रस्ता चालू होता ना, त्यावेळेस दिवसाचं आम्हाला जर इकडून तिकडं जायचं म्हणल्यावर आहे ना, एखाद्या गाडीला हात द्यायचं नाही तर मग 2-3 जण सोबत घ्यायचं मग जायचं. असं एकट्याला जायचं म्हणल्यावर इतकं भी वाटायचं ना फार मापाच्या बाहेर. आणि दिवसांदिवस हा रस्ता फार दबत दबत चालला भाऊ, काही दिवसांनी राहतो का नाही काय माहिती.
चाले दोघं कुठं धरणच पाहायला चालले का नाही, यांची थोडी मजा घेऊ आपण. अय यार, कुठं चालले?
चाललं पाणी पाहिलं धरणावर.
अरे तिकडं नर्सरीत भूत पाहिलं आत्ता. वा माग घरी, ते आत्ताच दिसलं होतं आम्हाला.
चला.
आता कसं आहे माहिती आहे का, टाइम बी झाला आणि तिकडं नर्सरीत आहे ना जरा पहिले पण थोडं प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळं चला म्हणलं मागे नाही का. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इकडंच संपू, कारण की आता घरी जायचं आहे ना, अंधार बी पडत आला. तर आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं तेवढं चॅनल सबस्क्राईब करा बरं का. आणि मोठा शॉर्ट व्हिडिओ आवडतो का मोठा लॉंग व्हिडिओ आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.